नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. पुढाऱ्यांनी पक्षाची नव्हे मतदारांची गुलामी करावी, नामदार बच्चू कडू. इस्लामपुरात प्रहार जनसंवाद मेळावा उत्साहात. इस्लामपूर येथे सोमवारी झालेल्या प्रहार जनसंवाद मेळाव्यात ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की, सर्वसामान्यांची काळजी घेणारे सरकार हे सामान्यांचे सरकार असते. लोकांच्या मतांवर निवडून गेलेले लोकप्रतिनिधी हे मतदारांची काळजी न घेता पक्षाच्या विचारांची आणि त्यांच्या प्रमुखांची काळजी घेतात. हे लोकशाहीला घातक आहे. प्रहारमध्ये काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा पुढील माणूस कोणत्या जातीचा, धर्माचा आहे हे न बघता सर्वसामान्यांसाठी काम करत असतो. जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी हे लोकांना ठराविक वेळेत भेटत असतात, हे चुकीचं आहे. चोवीस तास त्यांनी जनतेची काळजी त्यांनी घेणं हे त्यांचं काम आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सर्व मान्यवरांच्या हस्ते नामदार बच्चू कडू यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकरी, दिव्यांग, सामान्यांची उपस्थिती लक्षणीय होती. भाषण संपताच ते आपल्या समस्या सांगत होते व संबंधित अधिकारी व पदाधिकारी यांना थेट बच्चू कडू फोन लावून समस्या सोडवत होते. सामान्यांच्या मांडीला मांडी लावून सामान्य शेतकरी, दिव्यांग, शिक्षक बसले होते व बच्चू कडू त्यांचे प्रश्न सोडवत होते. सामान्यांचा नेता कसा असतो याची चर्चा सर्व मेळाव्यात होती. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून दिव्यांग, शेतकरी, शिक्षक, कष्टकरी कार्यक्रमाला उशीर झाला तरी शेवटपर्यंत हजर होते.
भाऊ समोर बसले आहेत, त्यांच्या हातानं काही होत नाही, पायानं काही होत नाही. पंधराशे रुपयानं जगणार कसं? कसे जगणार आहे ते? मुळात जे प्रश्न आमचे आहेत ते आम्ही डोक्यातच ठेवायचे नाही. प्रत्येक जिल्ह्यातला तहसीलदार काम करत नाही, कलेक्टर काम करत नाही, बीडीओ काम करत नाही, ग्रामसेवक काम करत नाही, अशी विचित्र अवस्था आहे. काय पंचवीस टक्के फक्त काय असतं, बिचारे चांगले असतात, ते काम करतात. पंच्याहत्तर टक्के.